DHARMABAD ग्रामीण रुग्णालयातील निष्काळजीपणाचा आणखी एक गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. काही दिवसापूर्वी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारीपणामुळे शिवाजी पांचाळ यांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता रुग्णावर उपचार करण्याचे काम डॉक्टर नर्स न करता सेवकांकडून करून घेण्यात येण्याचा प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार धर्माबाद येथील नौशाद फंक्शन हॉल शेजारी एका तरुणाला डोक्याला गंभीर मार लागला. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात आणले, परंतु धक्कादायक बाब म्हणजे डॉक्टर आणि नर्स बाजूला उभे राहिले असताना रुग्णावर उपचार करण्याचे काम एका सेवकाने केले. हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळलेला आहे. कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांनी या प्रकरणी सखोल चौकशी करून जबाबदारावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. न्यूज एक्सप्रेससाठी अनंतोजी कालिदास यांची बातमी.